श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक 3. पुस्तकामधील भाग क्रमांक 5, ज्ञानाची चौथी पायरी, स्वतःचे ज्ञान, आत्मज्ञान. माणसाला स्वतःच्या माणूसपणाची जाणीव असते. ती जाणीव मीच्या रूपाने प्रत्यक्षात व्यक्त होते. माणसाचा मी मानवी जीवनात एक काल्पनिक भेदरेषा निर्माण करतो. त्यामुळे एकीकडे मी आणि दुसरीकडे जग असे द्वैत निर्माण होते. माणसाला एकीकडे मी आहे आणि मी जिवंत आहे ही स्वच्छ जाणीव असते. दुसरीकडे आपल्याभोवती पसरलेले पण आपल्याहून वेगळे असे जग आहे याचे त्याला भान असते. शिवाय प्रत्येक माणसाच्या अंतरी एक वासनांचा पुंज असतो. तृप्तीसाठी धडपडणे हा वासनेचा स्वभाव आहे. वासना तृप्त करण्यासाठी जग उपयोगी पडते. म्हणून माणसाची बुद्धी स्वाभाविकपणे जगाचे ज्ञान मिळवण्याची खटपट करते. जगाचे ज्ञान वासना तृप्तीचा मार्ग दाखवते. जगाचे ज्ञान म्हणजे जगातील वस्तूंचे ज्ञान होय. वस्तूचा जो अनुभव येतो त्या अनुभवातून वस्तूचे ज्ञान उत्पन्न होते. अनुभवाला दोन अंगे असतात. अनुभव घेणारा मी हे एक अंग आणि जिचा अनुभव येतो ती वस्तू हे दुसरे अंग. या अंगांना ज्ञाता व ज्ञेय किंवा द्रष्टा व दृश्य अशी नावे आहेत. माणसामधील मी हा ज्ञाता किंवा द्रष्टा समजावा. द्रष्टा असलेला मी शब्दरूपाने एकच अक्षर आहे, परंतु त्याची रचना मोठी गुंतागुंतीची असते. द्रष्टेपणाने मिरवणाऱ्या मीला बाहेरील व आतील अशा दोन बाजू असतात. जिवंत शरीर ही त्याची बाहेरील बाजू तर अंतःकरण ही त्याची आतील बाजू असते. शरीर स्थूल असून ते इंद्रियांना दिसते. अंतःकरण सूक्ष्म असून ते इंद्रियांना दिसत नाही. शरीराच्या रचनेमध्ये सारी जडद्रव्ये असतात. कातडी, रक्त, स्नायू, मज्जा, हाडे, ग्रंथी, मेंदू इत्यादींना प्राण जिवंत ठेवतो. अंतःकरणाच्या रचनेमध्ये जाणीवेचे स्थान मुख्य असते. प्रथम बाहेरच्या वस्तूंचे येणारे संवेदन ग्रहण करणारे मन असते. त्याच्या पलीकडे जाणीवेचा एक स्तर असतो. त्याच्यामध्ये अवधान म्हणजे लक्ष देण्याची शक्ती, स्मृती, भावना, कल्पना, संकल्प, विचार करणारी बुद्धी, अस्मिता यांचा अंतर्भाव होतो.
यांच्या पलीकडे जाणीवेचा एक थर असतो. त्या थरांमध्ये पूर्वजन्मीचे संस्कार आणि प्रधान वासना दोन्ही राहतात. वासना सतत तृप्तीसाठी वळवळ करतात. त्यासाठी त्या पहिल्या व दुसऱ्या थरातील शक्तीचा उपयोग करतात. जगात ज्या वस्तू आहेत त्यांचे स्वतःचे असे एक निश्चित स्वरूप आहे. माणूस हा देखील जगातीलच एक वस्तू आहे. अर्थात त्याचेही स्वतःचे असे एक निश्चित स्वरूप असले पाहिजे. माणसाच्या शरीरामध्ये आणि अंतःकरणामध्ये अनेक घटना घडतात. त्या नियमांना अनुसरूनच घडतात. त्यांच्याकडे वेगळेपणाने पाहावे आणि वस्तुस्थितीचा अभ्यास करून तिचा उलगडा करून घ्यावा. यासच स्वतःचे ज्ञान म्हणतात. शरीराची स्थितीगती इंद्रियांनी अवलोकन करता येते. शरीरावर प्रयोग करून त्याचे परिणाम पाहता येतात. परंतु माणसाला आपले अंतरंग इंद्रियांनी अवलोकन करता येत नाही. तसेच ते दुसऱ्याला दाखवता येत नाही. परंतु माणसाच्या अंगी एक अंतर्दृष्टी आहे. स्वतःच्या देहाकडे आणि अंतःकरणाकडे वेगळेपणाने पाहण्याची सूक्ष्म कला माणसाला साध्य होऊ शकते. माणसाचा मी असा सूक्ष्म दृष्टी संपन्न द्रष्टा बनू शकतो. त्या दृष्टीने तो स्वतःच्या अंतःकरणाचे सर्व व्यापार व अंतःकरणाच्या सर्व अवस्था वेगळेपणाने अवलोकन करू शकतो. बाहेरील जगाच्या वस्तुस्थितीचे नियम कळले तर तिच्यावर ताबा आणता येतो. अगदी त्याचप्रमाणे अंतःकरणाच्या हालचालींचे नियम कळले तर त्याच्यावर ताबा आणता येतो. असा ताबा आणून आपल्या अंतःकरणात दिव्य बदल घडवून आणणे हे आत्मज्ञानाचे पर्यवसान आहे. आत्मज्ञानाने माणसाच्या अंतरंगात क्रांती घडवून आणता येते. त्या क्रांतीचा मोठा विशेष असा की जो माणूस स्वतःच्या अंतःकरणात क्रांती घडवून आणतो त्याला इतर माणसांच्या अंतःकरणामध्ये क्रांती घडवून आणण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. अंतःकरणात क्रांती घडली की माणसाला अनंताचा स्पर्श होतो. माणूस जाणीवेच्या परमोच्च पायरीवर चढून केवळ साक्षीरूप द्रष्टा होतो. तो पूर्ण समाधान पावतो आणि जगाला समाधानाचा निश्चित मार्ग दाखवतो. 6 नंबर, विश्वाची घटनामय रचना. माणसाचा आणि आत्मज्ञानाचा अति जिव्हाळ्याचा संबंध आहे. माणसासगट सर्व प्राणी निसर्गाच्या नियमांनी जन्मास येतात. निसर्गाच्या नियमांनी सर्व जगतात आणि निसर्गाच्या नियमांनीच सगळे शेवटी अज्ञातामध्ये विलीन होतात.
पृथ्वीवरील जीवनाची ही वस्तुस्थिती फक्त माणसाच्या ध्यानात येते. माणूस अपूर्ण आहे खरा, पण त्याचे अंतःकरण पूर्णतेकडे धाव घेते. जगाच्या ज्ञानाकडून स्वतःच्या ज्ञानाकडे जाण्याची कला फक्त माणसामध्येच आढळते. तसेच विशेषाकडून सामान्याकडे जाण्याचे, अपूर्णावरून व अंतवंतावरून पूर्णाची व अनंताची बरोबर कल्पना करण्याचे, अनेकातून एकाला नेमके शोधून काढण्याचे आणि जगावरून जग निर्माण करणाऱ्या जगन्नियंत्याचे यथार्थ स्वरूप ओळखण्याचे अपूर्व सामर्थ्य माणसाच्या बुद्धीमध्ये आहे. प्राणी या दृष्टीने माणूस विश्वाचा एक अत्यल्प भाग आहे, पण तो विश्वाचा समग्रपणे विचार करू शकतो. विश्वाचा समग्रपणे विचार केला तर ते सर्व अंगांनी अतिशय गतिमान दिसते. विश्वामध्ये पदोपदी अनंत पदार्थ निर्माण होतात आणि पाहता पाहता नाहीसे होतात. पदार्थ निर्माण होणे आणि तो नाहीसा होणे यांना घटना म्हणतात. घट म्हणजे घडणे, उत्पन्न होणे. या धातूपासून घटना शब्द तयार होतो. घटना म्हणजे काहीतरी नवीन घडून येणे. या दृष्टीने विश्व म्हणजे अनंत घटनांचा अखंड वाहणारा प्रवाह होय. केवळ वर्णनाच्या सोयीसाठी घटनांचे पुढीलप्रमाणे वर्गीकरण करता येईल. 1. विश्वाच्या पातळीवरील घटना. 2. सूर्यमालेतील घटना. 3. पृथ्वीवरील घटना आणि 4. माणसाने घडवलेल्या घटना. विश्वाच्या पातळीवरील घटनांचे मोजमाप करता येत नाही. आपल्या विश्वामध्ये अनेक आकाशगंगा आणि सूर्यमाला आहेत. असंख्य तारे आहेत. अनेक जुने तारे लोप पावून नवे तारे निर्माण होत आहेत. विश्वाचा सारखा विस्तार होत असून ते मोठ्या गतीने एका दिशेने वाहत आहे. आपल्या सूर्यमालेमध्ये बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून व प्लुटो हे ग्रह आहेत. हे सारे सूर्याभोवती फिरतात. त्यांच्या भ्रमणामुळे त्यांच्या युती व प्रतियोग घडून येतात. तसेच धूमकेतू येतात व जातात. आपली पृथ्वी सूर्यमालेतील एक लहानसा गोल आहे. ती स्वतःभोवती आणि सूर्याभोवती फिरते. त्यामुळे सूर्याचे उदयास्त दिसतात. चंद्राच्या फिरण्यामुळे पौर्णिमा व अमावस्या होतात. तसेच सूर्यचंद्रांची ग्रहणे होतात. उन्हाळा, पावसाळा व हिवाळा हे ऋतुचक्र, समुद्राची भरती व ओहोटी, नद्यांचे पूर, समुद्रावरील तुफान, हिमवृष्टी, भूकंप, ज्वालामुखीची जागृती, थंडीची अथवा उष्णतेची लाट, अरण्यात वणवा पेटणे, वीज कोसळणे, बेट बुडणे इत्यादी पृथ्वीवरील घटना आहेत. त्याचप्रमाणे मोठी अरण्य निर्माण होणे, नाना प्रकारचे कृमी व कीटक उत्पन्न होणे, अनेक तऱ्हेचे पक्षी व जलचर उत्पन्न होणे, जंगली जनावरे जन्मास येणे आणि खूप लोकसंख्या वाढणे या पृथ्वीवरीलच घटना आहेत. आत्तापर्यंत सांगितलेल्या घटना घडवून आणण्यामध्ये माणसाच्या कर्तेपणाचा संबंध नसतो. पण रोज नवीन नवीन माणसे जन्मास येतात. त्यांच्यापैकी एक एकटा माणूस आणि माणसांचा समूह आपापल्या परीने पृथ्वीवर नवीन घटना घडवून आणतात. माणसाने अथवा मानव समूहाने घडवून आणलेल्या घटना मंगल अथवा अमंगल असतात. नवीन घरे बांधणे, शेतामध्ये धान्य पिकवणे, वस्त्रे विणणे, यंत्रे निर्माण करणे, संस्था स्थापन करणे, ग्रंथ लिहिणे, रोगी व अपंग माणसांची सेवा करणे, उत्तम कलाकृती निर्माण करणे, धर्मस्थापना करणे, ईश्वराचे दर्शन करून घेणे, समाजात प्रेमाचा प्रसार करणे या मंगल घटना आहेत. अशा मंगल घटना घडवून आणणाऱ्या मानवजातीमध्येच अमंगल घटना घडवून आणणारी माणसे जन्मास येतात. ती माणसे लुटालूट करतात, खून व मारामाऱ्या करतात, सामुदायिक कत्तल करतात, निर्बलांचा छळ करतात, राजकीय सत्ता बळकावतात, भयंकर युद्धे खेळतात, जाळपोळ करतात, एकमेकांचे प्राणांतिक वैर करतात व देश बेचिराख करतात. आत्तापर्यंत सांगितलेल्या सर्व घटना पहिल्या म्हणजे सारे विश्व कसे गतिमान आहे याची कल्पना करता येईल. गतिमान असल्यामुळे आपल्या या प्रचंड विश्वाला इतिहास आहे. इतिहास म्हणजे घडामोडींनी भरलेला भूतकाळ. घडामोडी या शब्दाने विश्वाचे व मानवी जीवनाचे खरे स्वरूप डोळ्यापुढे उभे राहते. विश्वात 7 नंबर, विश्वात शक्तीचा खेळ चालतो. विश्वाबद्दल बोलताना जिच्याबद्दल संदेह येऊच शकत नाही अशी एक गोष्ट आहे, ती म्हणजे विश्वामध्ये प्रतिक्षणी घडणारे स्थित्यंतर होय. विश्वामध्ये क्षणाक्षणाला नसलेल्या गोष्टी निर्माण होतात, तसेच असलेल्या गोष्टी नाहीशा होतात. काही जुन्याच गोष्टी रूप पालटून नव्या स्वरूपात दिसू लागतात. विश्व म्हणजे प्रतिक्षणी असंख्य घडामोडींनी भरलेला घटनांचा प्रवाह होय. विश्वामध्ये जे जे घडते ते क्षुद्र असो वा विशाल असो, त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण असते, असा अबाधित नियम आहे. कारणाच्या ठिकाणी कार्य घडवून आणण्यास लागणारी शक्ती वास करते, म्हणून घटना घडतात, याबद्दल संदेह असू शकत नाही. हे जितके खरे तितकेच घटना ज्या कारणांनी घडतात त्या कारणांमध्ये घटना घडवून आणण्याचे सामर्थ्य वास करते, हेही तितकेच खरे आहे.
सबंध विश्वाची व्यवस्था कार्यकारण भावामध्ये ओवलेली आहे. त्या नियमाला अपवाद नाही. म्हणून एकीकडे आकाशातील ताऱ्यांची स्थितिगती, सूर्य, चंद्र व ग्रह यांची भ्रमणे, पृथ्वीचे भ्रमण, ऋतुचक्र इत्यादी विश्वव्यापी घटना आणि दुसरीकडे मानव समाजातील संस्कृतीचा उदय व अस्त, मोठमोठ्या मानव समूहांचे स्थलांतर, मोठमोठ्या साम्राज्याचा उदय आणि अस्त, मोठमोठी युद्धे आणि क्रांत्या इत्यादी मानव समाजाचा जीवनप्रवाह बदलणाऱ्या घटना या सर्व स्थित्यंतराच्या मागे एक शक्तिमान सूत्र आहे. विश्वातील साऱ्या लहान मोठ्या घटना घडवून आणणारी एक विश्वव्यापी महान शक्ती आहे. शक शकल म्हणजे समर्थ असणे, बलवान असणे. या धातूला किन प्रत्यय लावून शक्ती हा शब्द तयार होतो. शक्ती म्हणजे बल अथवा सामर्थ्य. सामर्थ्य म्हणजे स्थित्यंतर घडवून आणण्याची क्षमता. शक्तीचा योग साध्य करावा लागतो. युज म्हणजे जोडणे. या धातूपासून योग शब्द तयार होतो. युज्यन्ते अनेक इति योगः. ज्याच्याद्वारा माणूस विश्वशक्तीशी जोडला जातो त्याचे नाव योग. शक्तियोग म्हणजे ऊर्जेची उपासना. ऊर्जा म्हणजे बलवान होणे. ऊर्जा म्हणजे शक्ती, सामर्थ्य अथवा एनर्जी. उप अधिक आसन मिळून उपासना शब्द तयार होतो. उप म्हणजे सानिध्य, निकटपणा आणि आसन म्हणजे बसणे, राहणे. उपासनेमध्ये उपास्य आणि उपासक यांचा अतिशय निकट संबंध असतो, पण शुद्ध प्रेमामध्ये त्या संबंधाचा पाया घातला जातो. उपासक उपास्याच्या छायेसारखा त्याला अगदी चिकटून राहतो. हे निकट राहणे देहाने असू शकते, पण मुख्यतः ते मनाने साधावे लागते. सामान्यपणे माणसाला मनाने आपल्या उपास्य देवतेच्या निकट राहण्याची सवय असत नाही. उपासनेच्या द्वारा उपासक आपल्या मनाला प्रयत्नपूर्वक उपास्य देवतेच्या सानिध्यात राहण्याची पुन्हा पुन्हा आवृत्ती करतो. अशा आवृत्तीने एक फलाकार वृत्ती तयार होते. ती वृत्ती उपास्य देवतेचा आकार घेते. त्यामुळे मन तद्रूप धारण करते. त्या तद्रूपणाने उपासकाला उपास्य देवतेचे अखंड सानिध्य लाभते. तेलाची धार जशी अतूटपणे चालते तसा उपास्य देवतेकडे अवधानाचा अखंड प्रवाह चालतो. म्हणून विश्व ऊर्जेची अथवा विश्वशक्तीची उपासना करणाऱ्या साधकाचे अवधान अखंडपणे शक्तीच्या चिंतन मननात गुंतून राहते. अवधानाच्या अखंड प्रवाहामुळे उपासकाचे अंतरंग विश्वशक्तीच्या जाणीवेने भरून जाते. अखेर ती शक्ती त्याच्या जीवनाचा संपूर्ण ताबा घेते.
साधकाच्या हातून कर्म घडत राहते, परंतु आपण म्हणजे मी काही करीत नसून विश्वशक्ती आपल्याद्वारा सर्व काही करते असा त्याला साक्षात अनुभव येतो. या अनुभवामध्ये जगातील सर्व साधू संतांच्या अध्यात्माचे मर्म साठवलेले आहे. ज्याला ही प्रचिती येत नाही त्याचे मडके कच्चे समजावे. म्हणून उपासकांचे अंतःकरण विश्वशक्तीच्या जाणीवेने काठोकाठ भरून जाणे हे उपासनेचे फलित होय. विश्व चालवणारी महाशक्ती ईश्वराहून वेगळी नसते. म्हणून जीवनात घडणाऱ्या लहान मोठ्या घटना ईश्वर घडवून आणतो. अर्थात ईश्वर करता आहे, राम करता आहे असे अगदी मनापासून वाटणे हेच परमार्थाचे राजगुह्य आहे. पुढे आहे 8 नंबर, विश्वशक्तीचे स्वरूप 1, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.